मालेगाव शहरातील कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील चोरी गेलेल्या पिकअप वाहनाचा आयेशानगर पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार यांनी लावला शोध. माननीय पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती तसेच मालेगाव शहर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पुष्कराज सूर्यवंशी साहेब यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली आयेशानगर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री प्रशांत अहिरे यांना दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मिळालेल्या गुप्त बातमीनुसार आयेशानगर पोलीस ठाणे हद्दीत नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे कॅम्प पोलीस स्टेशन कडील गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे छप्पन्न दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी मधील चोरीस गेलेली पिकअप गाडी विक्री करण्यासाठी एक अज्ञात इसम येत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री बोरसे, पोलीस उपनिरीक्षक श्री राजेंद्र पगारे, पोलीस हवालदार सोमनाथ मोरवाळ, पोलीस अंमलदार अविनाश आहिरे अशा पथकाने बातमीप्रमाणे खात्री करण्यासाठी नायरा पेट्रोल पंपाचे पाठीमागे जाऊन खात्री केली असता एक पिकअप गाडी उभी दिसली. तिचे जवळ उभा असलेला इसम पोलिसांची येण्याची चाहूल लागता तेथून वाहन सोडून पळून गेला. सदर पिकअप वाहन ताब्यात घेऊन तपासणी केली असता सदर पिकअप वाहनाचा क्रमांक एम एच वीस सिटी एकसष्ट चौपन्न असा असल्याची खात्री झाल्याने व सदरचे वाहन हे कॅम्प पोलीस स्टेशन कडील गुन्हा दोनशे छप्पन्न दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी मधील चोरीस गेलेली पिकअप गाडी हीच असल्याची खात्री झाल्याने सदर पिकअप गाडी ही पुढील कारवाई कामी कॅम्प पोलीस स्टेशन कडील अधिकारी अंमलदार यांचे ताब्यात देण्यात आलेली आहे. एम एच एक्केचाळीस न्यूज साठी प्रतिनिधी अमीन हाजी, मालेगाव.